नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. खंबीरपणे उभे राहा, जग तुमचे काही बिघडू शकत नाही. आजचा सुविचार आपण बघितला, घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, Amravati.
जर तुम्हाला आमचे City News Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरील सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. ब्रेकनंतर पाहूया बातम्या.
Amravati बसस्थानक परिसराजवळ असलेल्या शिवटेकडीवर उर्स शरीफ उत्सवाला शहरातील हजारो नागरिक सकाळपासनं सहभागी झाले होते. या ठिकाणी फ्रेजरपुरा पोलीस व मनपा स्वच्छता महिला कर्मचारी सुद्धा ड्युटीवर तैनात होत्या. सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान दोन महिलेला मनपा महिला कर्मचारीने हटकले असता त्यांच्यात चांगलाच वाद निर्माण झाला. मनपा महिला कर्मचारी खाकी साडीच्या पेहराव असल्याने ती पोलीस समजून समोरील महिलेने इतर युवकांना याबाबतची माहिती दिली. यात वाद हा विकोपाला जात असताना त्यात फ्रेजरपुरा पोलिसांनी मध्यस्थी केली. मात्र युवक हे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. एकमेकांच्या अंगावर आल्याने हजर असलेल्या पोलिसांनी याची माहिती फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांना दिली. पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी हे त्यांचं भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्याशी चांगलाच वाद निर्माण झाला. शेवटी काही युवकांनी आक्रोश व्यक्त करून यात अनेक युवकांनी सहभाग घेऊन पोलिसांवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. या दगडफेकीत सर्वत्र धावपळ निर्माण झाली. काही युवकांनी शिवटेकडीवर असलेल्या पोलीस चौकीवर सुद्धा दगडफेक केली. काही वेळातच QRT पथक दाखल होऊन त्या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. या लाठीचार्जमुळे अनेकांनी आपल्या दुचाकी, चप्पल सोडून सर्वत्र धावपळ केली. या घटनेत फ्रेजरपुरा पोलीस कर्मचारी जितेंद्र खंडारेसह 2 पोलीस कर्मचारी तर युवकांमधून खालिद पहिलवान नावाचा युवक जखमी झाला. त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आणले असता शहरातील शेकडो युवकांनी एकच गर्दी केली होती. त्याच ठिकाणी सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक DM Patil हे ताफ्यासह तात्काळ दाखल झाले. पाटील यांनी युवकांना बाहेरसुद्धा काढण्यात आले. या घटनेमध्ये कोणाचीही तक्रार नसल्याने फ्रेजरपुरा पोलिसांनी कारवाई करण्यात आली नाही. फ्रेजरपुरा पोलिसांनी यामध्ये कारवाई केलेली नाही.
चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्रातील सर्व कोतवाल संघटनेने 12 डिसेंबरपासून कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. मागील 31 दिवसापासून नाशिक येथे विभागीय आयुक्तालयासमोर भीक मागो आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात महाराष्ट्रातील अनेक कोतवाल संघटना सहभागी झाल्या आहेत.
शासन दरबारी चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा या प्रमुख मागणीकरिता कोतवाल संघटनेने 12 डिसेंबरपासून काम आंदोलनाला सुरुवात केली आहे. मागील 31 दिवसापासून नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर कोतवाल संघटनेने भीक मागो आंदोलन सुरू केले होते.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना न्याय, कोतवालांना न्याय, कोतवालांना न्याय, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी।
कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा पदाचा दर्जा मिळण्याकरिता अनेक वर्षापासून राज्यात आंदोलने, मोर्चा काढून शासन राज्यकर्त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा कोतवाल बांधवांना न्याय मिळाला नाही. स्थानिक पातळीवर शासनाचा विश्वासू कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या कोतवाल महसूलच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे शासकीय कामाची अंमलबजावणी करणे, आपत्कालीन वेळेत सहकार्य करून तलाठी, पोलीस पाटील यांना कामात मदत म्हणून शासकीय महसूल वसूल करणे यामध्ये मोलाची कामगिरी बजावणारा मुख्य कणा हा कोतवाल असतो. मात्र या कोतवाल समाजाला, या कोतवाल संघटनेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी अनेक आंदोलने करून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही. याकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मागणीकरिता काम बंद आंदोलन करण्याकरिता सुरुवात केलेली आहे.
Jasapur येथील नाल्याच्या बांधकामाकरिता ग्रामवासियांनी Chandur Bajar तहसील समोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. बांधकामामध्ये टाळाटाळ करणाऱ्या Achalpur येथील कार्यकारी अभियंता चंद्रकांत मेहत्रे यांच्या निलंबनाची मागणी यावेळी करण्यात आली.
मागील 3 वर्षापासून रखडलेल्या Chandur Bajar तालुक्यातील Jasapur या गावातील नाल्यावरील पुलांचे बांधकाम सुरू न केल्याने त्रस्त होऊन येथील नागरिकांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या बांधकामाला राजकीय दबावामुळे टाळाटाळ करणाऱ्या Achalpur येथील कार्यकारी अभियंता चंद्रकांत मेहत्रे यांच्या निलंबनाचीही कारवाई करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली. या गावातील नागरिकांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. Jasapur येथील नाल्यावरील पुलाच्या बांधकामाला प्रशासकीय मान्यता मिळाली, मात्र ग्रामपंचायतच्या कोणताही प्रकारचा संबंध नसताना त्यांनी याला अडथळा निर्माण करण्यावरही चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशीही मागणी यावेळी उपोषणकर्त्यांनी केली आहे. उपोषणाचा तिसरा दिवस असून सुद्धा दुसऱ्या दिवशी Chandur Bajar तहसीलदार आणि उपकार्यकारी अभियंता Chandur Bajar यांनी यावर सभा बोलून लवकरात लवकर तोडगा काढणार असल्याचे सांगितले, मात्र त्यावर सुद्धा बांधकामाला सुरुवात झाली नाही. जेव्हापर्यंत बांधकामाला सुरुवात होणार नाही तेव्हापर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा निर्णय येथील उपोषणकर्ते यांनी घेतलेला आहे. यामध्ये केशव ओके, अनिल निकोशे, ताराबाई ओके, संजय ओके यांनी या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली आहे.
Amravati नागपूर महामार्गावरील असलेल्या MIDC मध्ये अनेक अवैधरित्या भूखंड राखीव ठेवण्यात आले आहे. मात्र या ठिकाणी उद्योगविना रोजगार निर्मितीसाठी उद्योगधंदे नाही. यामुळे अनेक युवक रोजगारापासून वंचित आहेत. रोजगाराकरिता या भागातील युवक शहरात धाव घेत आहेत. त्यामुळे स्थानिक युवकांना रोजगार केव्हा मिळेल असा प्रश्न युवकांनी केला आहे.
सुशिक्षित बेरोजगार युवकांना रोजगार देण्याचा मानस सरकारचा असताना सुद्धा शासकीय नोकर भरती प्रक्रिया बंद केली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना काम नाही. या कामाकरिता येथील युवक शहराकडे धाव घेत आहे. तिवसा येथे राष्ट्रीय महामार्गावर MIDC आहे, मात्र या ठिकाणी अवैधरित्या भूखंड राखीव ठेवण्यात आले आहे. या ठिकाणी उद्योगविना सर्व सुखसोयी उपलब्ध असलेल्या MIDC मध्ये रोजगार निर्मितीसाठी उद्योगधंदे नाही. त्यामुळे स्थानिक युवकांचा रोजगार केव्हा कधी मिळेल असा सवाल निर्माण झालेला आहे. या MIDC मध्ये 2 किरकोळ उद्योग सुरू आहे. हा भाग ग्रामीण असून शेती व्यवसायावर अवलंबून शेतीपूरक व शेतमाल प्रक्रिया उद्योग उभारण्यात मोठा वाव आहे. तर कच्च्या मालासाठी तिवसावरून नागपूर 100 किलोमीटर तर Amravati 40 किलोमीटर अंतरावर आहे.
तर याच मार्गावर नांदगाव पेठची पंचतारांकित MIDC 22 kilometre अंतरावर आहे. मात्र तिवसा येथील MIDCमध्ये राखीव भूखंडामुळे उद्योगविना ओस पडली आहे. या ठिकाणी एखादा भूखंड खरेदी केल्यानंतर आणि कंपनी सुरू केल्यानंतर 95 वर्ष आपल्या ताब्यात असतात, पण प्लॉट खरेदी केल्यानंतर सुद्धा 3 वर्षाच्या आत जर त्या प्लॉटमध्ये कंपनी सुरू केली नाही तर हे प्लॉट सरकार परत घेते आणि प्लॉटसाठी सरकारला दिलेले पैसे सरकार आपल्याला परत देते. मात्र या ठिकाणी अवैधरित्या कब्जा भूखंडावर कब्जा करूनही उद्योग सुरू न केल्याने सरकार भूखंड परत घेणार का असा प्रश्नही यावेळी निर्माण झालेला आहे.
एक नजर बातमीपत्रातील अन्य महत्त्वाच्या घटनांवर.
दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसानी भरपाई मिळण्यासाठी स्वाभिमानीचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्यासह स्वाभिमानाच्या कार्यकर्त्यांनी चक्क 5 तास स्मशानभूमीमध्ये जमिनीत गाडून घेऊन आत्मकलेश आंदोलन केले. यावर्षी शासनाने दुष्काळ घोषित केला असला तरी दुष्काळांच्या उपाययोजना अजून जाहीर केल्या नसल्याने संतापलेल्या शेतकऱ्यांनी निर्दयी शासनाला वटणेवर आणण्याकरिता शेतकऱ्यांनी भीषण दुष्काळ असलेल्या संग्रामपूर तालुक्यातील निरोड येथील स्मशानभूमीमध्ये सकाळी 5 वाजतापासून जमिनीत गाळून अभिनव आंदोलन केले. यावर्षी दुष्काळाची दाहकता प्रचंड असल्यामुळे या आंदोलनाला तालुक्यातील शेतकऱ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी आंदोलनस्थळी सर्व शेतकऱ्यांच्या ओठावर एकच आवाज येत होता, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या. या घोषणांनी स्मशानभूमीचा सर्व परिसर आंदोलक शेतकऱ्यांनी दणाणून सोडला होता. शासनाकडून दुष्काळावर अजूनही उपाययोजनांची अंमलबजावणी झाली नाही. वास्तविक पाहता या वर्षी गुराढोरांना चारा नाही, पिण्याला पाणी नाही, बेरोजगारी वाढली, तरुणांच्या हाताला कामधंदा नाही, उद्योग उभा करावा तर बँक कर्ज देत नाही, किडनीच्या आजाराने शेकडो लोकांचा मृत्यू झाला. अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवावा कसा हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना पडलेला आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळणे गरजेचे आहे, परंतु सरकार दुष्काळाचं गांभीर्य घेत नसल्यामुळे आंदोलकांनी हा पवित्रा घेतला आहे. या आंदोलनामध्ये स्वाभिमानीचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत डिक्कर, तालुकाध्यक्ष उज्ज्वल चोपडे, सुनील अस्वार, विलास तराडे, योगेश मुरुख, शिवा पवार, गोपाल वसतकार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला.
शासनाकडून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी 4 तासापासून स्वतःला जमिनीमध्ये गाडून शेतकऱ्यांनी आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे. वास्तविक पाहता यावर्षी प्रचंड मोठा दुष्काळ पडला, गुराढोरांना चारा पाणी नाही, बेरोजगारी वाढली, तरुणाच्या हाताला कामधंदा नाही, उद्योग उभा करावा तर बँक कर्ज देत नाही आणि संग्रामपूर तालुका असेल, शेगाव असेल, जळगाव असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये गावागावात क्षारयुक्त पाण्यामुळे लोकांना किडनीचे आजार झाले, किडनीच्या आजारामुळे शेकडो लोकांचा मृत्यू झाला. अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवावा कसा हा प्रत्येक शेतकऱ्यांच्या समोर प्रश्न उभा आहे. म्हणून या सरकारला आम्ही विनंती करतो की तात्काळ या आंदोलनाची दखल घेऊन शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. जोपर्यंत या आंदोलनाची दखल घेतल्या जाणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. वेळ प्रसंगी आमचे जीव गेले तरी चालेल पण मागे हटणार नाही, हा संकल्प या ठिकाणी सर्व आंदोलक शेतकऱ्यांनी केलेला आहे.
इंग्रजांच्या काळापासून मूर्तिजापूर ते Achalpur अशा नॅरोगेज लोहमार्गावर खिडखिडी होऊन धावत असलेली 104 वर्षांची शकुंतलेचा उद्धार व्हावा याकरिता Amravati जिल्ह्यातील दर्यापूरपासून शकुंतलेच्या धावत्या प्रवासात कवी संमेलन घेऊन यावेळी अनोखे आंदोलन करण्यात आले. सर्वात जुनी असलेली शकुंतला रेल्वे हिचे Achalpur स्टेशनवर आगमन होताच शाळेच्या विद्यार्थ्यांनी बँड पथकांनी सलामी देऊन स्वागत केले. या अनोख्या आंदोलनात खासदार आनंदराव अडसूळ हे सुद्धा सहभागी झाले होते. यावेळी शकुंतला एक्सप्रेसमधील होणाऱ्या समस्याचे चित्रीकरण देखील गाडीतील डब्यातच करण्यात आले होते. शकुंतला एक्सप्रेस अद्ययावत करून तिला इलेक्ट्रिकवर चालवण्यात येण्याचे नारे यावेळी अनेकांनी दिले. Chandur Bajar येथील प्रतिनिधी बादल डकरे यांचा हा रिपोर्ट.
पानगळीतील शुष्क विराणी नको आठवू, जाऊ देना जुनी कहाणी नको आठवू. खळखळणारी मिठी मार तू, खळखळणारी मिठी मार तू नदी होऊनी, खळखळणारी मिठी मार तू नदी होऊनी, भूतकाळाचे खारे पाणी नको आठवू. तारेजींच्या आवडीची गाणी. लावतो हुरहुर जीवाला.
ही चळवळ आहे की शकुंतला ते गेल्या 104 वर्षापासून या नॅरोगेज लोहमार्गावर खस्ता खात आणि धावत आहे. गेल्या कोळशावर धावणारी ही शकुंतला डिझेलवर धावत असताना आता ती विद्युत वाहिनीवर धावावी या हेतूने ही शकुंतला रेल्वेत आपण या ठिकाणी आज शकुंतला रेल्वेत प्रतिभा साहित्य संघाच्या माध्यमातून कवी लोकांचा एक शब्द जागर हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. या उपक्रमाच्या माध्यमातून या रेल्वेत Achalpur ते अंजनगाव पर्यंत प्रवास मी निश्चित करेल आणि हिचा प्रवास आणखी मोठ्या ब्रॉडगेजवर होईल अशी ग्वाही आम्हाला Achalpur ला खासदार साहेबांनी कार्यक्रमातून दिली आणि ते त्यांनी स्वतः या ठिकाणी रेल्वे प्रवास केला. सुदाम काका देशमुखानंतर रेल्वेत प्रवास करणारे खासदार दुसरे खासदार म्हणून या ठिकाणी आनंदराव अडसूळ या ठिकाणी ठरले.
Buldhana शहरातील तहसील कार्यालयासमोर Buldhana प्राईड नावाने भव्यदिव्य अशी टोलेजंग इमारत उभी होत आहे. या रहिवासी तसेच व्यापारी संकुल असलेल्या या इमारतीचे बांधकाम सुरुवातीपासूनच संशयाच्या भोवऱ्यात अडकले आहे. केवळ निवासी संकुलाचे या ठिकाणी बांधकाम करण्यात येते, मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापारी संकुल देखील बांधकाम करण्यात येत आहे. शिवाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम करून हजारो ब्रास गौण खनिज काढण्यात आले असून केवळ नाममात्र रॉयल्टी तहसील प्रशासनाकडे भरण्यात आली आहे. या बांधकामात मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याच्या तक्रारी नगरपालिका तहसील प्रशासनाकडे करण्यात आल्या होत्या. या तक्रारीवर सुरुवातीला तहसील प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाने चालढकल केली, मात्र तक्रारकर्त्याच्या सततच्या पाठपुरामुळे आणि वरिष्ठांकडून आलेल्या आदेशानंतर अखेर मंगळवारी Buldhana प्राईडवर कारवाईचा बडगा उगारला गेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसील कार्यालय तसेच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी संयुक्तरित्या कारवाई करीत Buldhana प्राईडच्या जागेवर सविस्तर मोजमाप करण्यात आले. तहसीलदार सुरेश बगडे यांनी या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई करण्याचे इशारा सुद्धा सिटी न्यूजला बोलताना माहिती दिली आहे.
Buldhana नगरपालिका हद्दीमधील प्राईड कमर्शियल कॉम्प्लेक्स याच्याबद्दल तक्रारी प्राप्त आहे. त्या अनुषंगाने त्यामध्ये दोन प्रकारच्या तक्रारी आहेत. एक गौण खनिजबाबतची तक्रारी आहे की त्यांनी अवैधरित्या उत्खनन करून मटेरियल बाहेर विकलेलं आहे. दुसरं याचं आहे की त्यांच्या अधिकारी अभिलेखानुसार त्यांची परमिशन जी आहे ती कमर्शियल चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेली आहे, BTNमध्ये असून. या दोन्ही गोष्टींची शहानिशा सुरू आहे. यापैकी आम्ही सगळ्यात आधी जी चौकशी हाती घेतलेली आहे ती आहे गौण खनिजाबाबत. गौण खनिजामध्ये त्यांनी रॉयल्टी जी काढली आहे आमच्याकडे, त्याची पण आम्ही तपासणी केलेली आहे. त्याच्या पलीकडे त्यांना आम्ही एक नोटीस इश्यू केलेली आहे की त्यांनी 7 दिवसामध्ये त्यांनी आपण किती उत्खनन केलेलं आहे, त्यांना परमिशन नगरपालिकेने किती दिलेली आहे, त्याचा डाटा आम्ही त्यांना मागितलेला आहे, त्यांना ती संधी दिलेली आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग एक टेक्निकल विभाग आहे, त्यांना आम्ही पत्र दिलं होतं कार्यकारी अभियंता यांना की त्यांच्या टेक्निकल अधिकारामार्फत त्यांनी किती उत्खनन केलेलं आहे, किती मटेरियल काढण्यात आलेलं आहे, किती वापरण्यात आलेलं आहे याची माहिती सादर करावी. त्यांची आज BNC मार्फत तपासणी झालेली आहे. त्यांचा रिपोर्ट येताच त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
19 डिसेंबरला काही पत्रकार बांधवांना बांधकाम सुरू असल्याचे कॉल आल्याने पत्रकार तिथे गेले असता बांधकामावरील मजुरांनी बांधकाम बंद करून तेथून पळ काढला. हे बांधकाम शहर मध्यवस्थित असून प्राईड बांधकामावर नगर परिषद सीओ यांनी स्थगिती देऊन प्राईड संचालक शासन काम बंद आदेश देऊनही या ठिकाणी राजरोसपणे काम सुरू आहे.
सुरेश भट गझल मंच पुणे व Manovikas special children education society Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने गझलरंग शतोत्तर गझलोत्सव हा 2 दिवसाचा गझल सोहळा गझल सम्राट सुरेश भट यांची जन्मभूमी Amravati सांस्कृतिक भवन येथे आयोजित केला आहे. 12 जानेवारी व 13 जानेवारी या दिवशी हा गझल सोहळा आयोजित केला असून गझलप्रेमींनी या कार्यक्रमाचा निशुल्क लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. आझाद हिंद मंडळ बुधवारा व Amravati महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने 21 डिसेंबरला राज्यस्तरीय विदर्भ आझाद श्री शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये मिस इंडिया IBFच्या श्रीमती मंगला सेन यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. या स्पर्धेत 300 खेळाडू व 50 अधिकारी सहभागी होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद वतीने माता खिडकी येथील श्रीकृष्ण मंदिरात श्रीमद भागवत गीता जयंती उत्सव संपन्न झाला. या उत्सवामध्ये सामूहिक पारायण, देवास मंगल स्नान, पालखी मिरवणूक, ध्वजारोहण व महाप्रसादाने या उत्सवाचा समारोप करण्यात आला. या उत्सवामध्ये भाविक मोठ्या आनंदात सहभाग घेतला होता. सरोज चौकात गेल्या 3 आठवड्यापासून JCB वाहन अर्धवट रस्त्यावर उभे असल्याने अनेक वाहन चालकांना याचा आतोनात त्रास होत आहे. या बिघाड झालेल्या JCBमुळे गेल्या आठवड्यात 3 ते 4 अपघात झाले आहेत. JCBमुळे आजूबाजूला कचऱ्याचा ढीग निर्माण झाले आहे. JCB ठेकेदारांवर कोणती कारवाई होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटना वतीने अनेक मागण्यांकरिता Amravati बसस्थानक परिसरात सभा घेण्यात आली. यामध्ये चालक वाहक यांच्या अनेक समस्या सादर करण्यात आल्या. या सभेमध्ये अनेक पदाधिकारी, चालक वाहक मोठ्या संख्येने सहभागी होते. Maharashtra Police पाटील संघटनेचे संमेलन नागपूर येथे संपन्न झाले असून या संमेलनामध्ये Khallar पोलीस स्टेशन अंतर्गत माटरगाव रहिवासी नितीन तायडे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांची निवड पोलीस पाटील संघटनेचे कार्याध्यक्ष भृंगराज परशुरामकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. अपंगांना कर्जमाफ करण्यात यावे याकरिता अपंग जनता दल वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अपंग जनता दलाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. गाडगेनगर येथील गाडगेबाबा मंदिराला लागून असलेले देशी दारूचे दुकान बंद करण्याकरिता प्रभागाच्या नगरसेविका सुचिता बिरे यांच्यासह महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. गाडगेबाबांची पुण्यतिथी कार्यक्रम सुरू असल्याने दुकान बंद ठेवा असं नगरसेविकेने दुकान मालकाला म्हटले असता दुकान मालकाने नगरसेविका बिरे यांना अश्लील शिवागेड केली. याबाबतची तक्रारसुद्धा प्रदीप गुजर यांच्या विरोधात गाडगेनगर पोलीस स्टेशनला देण्यात आली.
Swaraj Seva Pratisthan वतीने चिखलदरा येथील Gavilgad किल्ल्याचा पदभ्रमण करण्यात आला. या प्रतिष्ठान वतीने Gavilgad शौर्य दिन वंदन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पदभ्रमण शिबिरामध्ये मुंबई, नागपूर, Amravati, परतवाडा, Chandur Bajar येथील एकूण 35 इतिहास व किल्लेप्रेमी सहभागी झाले होते. जर तुम्हाला आमचे City News Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरील सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची व काही सुचवायची असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता City News कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, Amravati. आमचा फोन नंबर आहे 9403620111 आणि वेबसाईट आहे www.citynews.net.in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा फक्त City News.